सध्या जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. विवाह विषयक समुपदेशनासाठी आम्ही कार्य करत आहोत. तेव्हा पारंपरिक सहजीवनासाठी लग्न ही प्रत्येकासाठी आवश्यक बाब आहे. मात्र सत्तर टक्के मुला मुलींचं लग्न जुळत नाही. तिशीच्या पुढे वय सरकतं तरी लग्न होत नाही. लग्न होत नाही म्हणून फसवणूक वाढते. अलीकडच्या काळात पाश्चात्य संस्कृतीचा अंधानुकरण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्याचं वाईट परिणाम तुम्ही आम्ही सर्वच जण भोगत आहोत. शिक्षणाच्या नावाखाली स्वैराचार वाढलाय. गोरगरीब आणि शेतकऱ्यांनी लग्न जुळत नाहीत. लग्नासाठी केवळ मुलींनाच दोष देऊन चालणार नाही, तर नोकरीवाली आणि घरची आर्थिक परिस्थिती चांगली असलेली मुलं सुंदर मुलीसाठी हुंड्यासाठी अडून बसत आहेत. ही खरी वास्तविकता. नोकरी करणारी मुलं नखरे करत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. तर दुसरीकडे शेतीवर अवलंबून असणाऱ्यांना मुली मिळत नाहीत. शेतकऱ्यांना मुली मिळत नाहीत या मागचं कारण म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढीस लागलं. त्यामुळं कुठल्याही आई वडिलांना मुलीच्या भविष्याचा विचार करता आपला जावई जर पुढे चालून व्यसनी बनला तर आपल्या मुलीचं काय होणार ही चिंता सतावत असते. शेतकरी मुलांचं लग्न जुळत नाहीत यासाठी सरकारी धोरण देखील मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदार आहे. इथल्या सरकारी राजकीय व्यवस्थेनं गेल्या सत्तर वर्षामध्ये शेतकरी शेती व्यवसायाची प्रचंड उपेक्षा केलेली आहे. शेती व्यवसायाला जर प्रतिष्ठा मिळाली तर शेतकरी मुलांची लग्न जुळतील. मुळात नोकरी करणारा हा नोकर असतो आणि शेतकरी हा देशाचा मालक आहे, अन्नदाता आहे, पोशिंदा आहे. मात्र इथल्या व्यवस्थेनं नोकरी करणाऱ्या नोकराला प्रतिष्ठा मिळवून दिली तर शेतकऱ्याला व कष्टकऱ्याला लाचार बनवलं, भिकारी बनवलं. तेव्हा इथल्या सरकारनं इतर अनावश्यक योजना बंद करून एकराचा निकष ठेवून शेतकरी आणि मजूरदार मुलांशी विवाह करणाऱ्या मुलींच्या नावे अनुदान प्रोत्साहन योजना सुरू करावी. मजूरदार निर्व्यसनी मुलाशी लग्न करणाऱ्या मुलीच्या नावे पाच लाख रुपये अनुदान फिक्स करावं आणि त्यातून मिळणाऱ्या व्याजाचं अनुदान त्या मुलीच्या खात्यामध्ये दरमहा जमा करावं, जेणेकरून तिचा निर्वाह चालेल. तर शेतकरी मुलाशी विवाह करणाऱ्या मुलींच्या नावे एकरी जमिनीचा निकष ठेवून तीन ते पाच लाखापर्यंत अनुदान जमा करून मुलींना त्या बदल्यामध्ये दरमहा व्याजाचं निर्वाह अनुदान द्यावे. राज्यातील कायदेमंडळानं सदस्य असलेल्या स्थानिक आमदारांनी याबाबत आवाज उठवावा आणि तसा कायदा करून घ्यावा, अशी मागणी आम्ही मराठा लग्न अक्षदाच्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून राज्य.